श्री आमदार श्री रवींद्र दत्तात्रय चव्हाण, आमदार श्री रवींद्र दत्तात्रय चव्हाण हे एकशे त्रेचाळीस डोंबिवली, जिल्हा ठाणे या मतदारसंघातून भारतीय जनता पक्षातर्फे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये निवडून आलेले आहेत. त्यांच्या संदर्भातली जी एक सर्वसाधारण माहिती जी आहे व्यक्तिगत, ती अशी: त्यांचा जन्म वीस सप्टेंबर एकोणीसशे सत्तरला झाला. रवींद्र दत्तात्रय चव्हाण आमदार यांचा जन्म वीस सप्टेंबर एकोणीसशे सत्तरला मुंबईमध्ये झाला. त्यांचं शिक्षण एस वाय बी ए झालेलं असून त्यांना मराठी व हिंदी, इंग्रजी या भाषा येतात. त्यांच्या पत्नी श्रीमती सुहासी या असून त्यांना दोन मुली आहेत आणि त्यांचा व्यवसाय बांधकाम व्यवसाय आहे. डोंबिवली एकशे त्रेचाळीस भारतीय जनता पक्ष जिल्हा ठाणे या पक्षाचे ते आमदार आहेत. दोन हजार पाचला ते कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे नगरसेवक होते. दोन हजार सहा व दोन दोन हजार सहाला सदस्य डोंबिवली नगरपालिकेचे सदस्य, दोन हजार सातला स्थायी समितीचे सभापती म्हणून त्यांनी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचं काम केलेलं आहे. आणि भारतीय जनता युवा मोर्चाचे ते अध्यक्ष दोन हजार पाच साली होते. त्यानंतर कल स डोंबिवली रिक्षा चालक मालक संघटना या संघटनेचे ते संस्थापक असून या संस्थेद्वारे छत्तीसशे रिक्षा चालकांची विमा पॉलिसी त्यांनी काढलेली आहे. बी एस यू पी या प्रकल्प प्रकल्पांतर्गत ब्याऐंशी पन्नास आठ हजार दोनशे पन्नास गरीब झोपड झोपडपट्टीधारकांना मोफत घरे योजना त्यांनी राबवलेली आहे. शहरात एम एम आर डी आयच्या माध्यमातून अनेक योजना कार्यक्षमपणे राबवून त्यांनी जनतेला लाभ मिळवून दिलेला आहे. कामगार, विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक यांच्या हितासाठी विविध योजना त्यांनी राबवलेल्या आहेत. गरीब विद्यार्थ्यांसाठी मोठी पुस्तकपेढी व शालोपयोगी वस्तूचे वाटपही ते करत असतात. खेळाडूंना प्रोत्साहन दे दे देणे तसेच विविध प्रकारच्या ज्या योजना, कार्यक्रम वगैरे असतात ते सदोदित करत असतात. डोंबिवलीतील परिसरातील अनेक गणेशोत्सव, नवरात्र मंडळांना त्यांनी सर्वतोपरी सहकार्य करणे क केलेलं आहे दरवर्षीच. कल्याण महानगरपालिकेत घरेलू कामगार संघटनेची त्यांनी स्थापना केली करून त्यांचे न्याय हक्क मिळवण्यासाठी लढा दिलेला आहे. कल्याण मनपा भारतीय जनता मनपा जनरल कामगार युनियनचे ते संस्थापक होते. त्यानंतर डोंबिवली एक सांस्कृतिक परिवार मासिकाचे ते संपादक आहे. त्यानंतर आपुलकी हेल्पलाईन त्यांनी सुरू करून अनेक स्त्रियांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत.
त्यानंतर नव उद्घोष साप्ताहिकाचे संपादक म्हणून त्यांनी कार्य केले आहे. आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी रुग्णवाहिका, रक्तदान व आरोग्य शिबिराचे आयोजन, टेबल टेनिस, बुद्धिबळ व कबड्डी स्पर्धाचे आयोजन वगैरे विविध समाजोपयोगी समाज समाजोपयोगीच्या पद्धतीचं आयोजन ते करत असतात कार्यक्रमाचे. डोंबिवलीच्या सर्वांगीण विक विकासासाठी ते सतत प्रयत्नशील राहतात. दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा, दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस महाराष्ट्र विधानसभेवर त्यांची एक निवड झाली आमदार म्हणून. आणि आठ जुलै दोन हजार सोळा ते नऊ नोव्हेंबर दोन हजार एकवीसमध्ये बंदरे, माहिती तंत्रज्ञान, अन्न व नागरी पुरवठा, ग्राहक संरक्षण व वैद्यकीय शिक्षण या खात्याचे ते राज्यमंत्री होते. ऑक्टोबर दोन हजार एकोणीसमध्ये त्यांची महाराष्ट्र विधानसभेवर फेरनिवड झालेली आहे. त्यांना वाचन व सामाजिक कार्याची आवड असून Shriram Jalaram, Ashish Nehru road, golf link, Palava Palava Nilje, Dombivli पूर्व येथे त्यांचं निवासस्थान आहे. परत Shriram Jalaram, Ashish Nehru road, golf link, Palava, Dombivli पूर्व, जिल्हा ठाणे येथे त्यांचं एक राहण्याचं निवासस्थान आणि कार्यालय आहे. आता श्री रवींद्र दत्तात्रय चव्हाण हे भारतीय जनता पक्षाचे असले तरी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये त्यांच्या मतदारसंघात झालेलं जे मतदान होतं तर त्यापैकी एक लाख पंचवीस हजार तीनशे बत्तीस इतके लोकांनी मतदान केलं एकूण मतदानापैकी, आणि त्यापैकी शहाऐंशी हजार दोनशे सत्तावीस भारतीय जनता पक्षाच्या श्री रवींद्र दत्तात्रय चव्हाण यांना मिळाले. त्यानंतर त्यांच्या विरोधात होते श्री मंदार हलबे, महाराष्ट्र नव नवनिर्माण सेनेचे, त्यांना चव्वेचाळीस हजार नऊशे सोळा इतकी मतं मिळाली. त्यानंतर श्रीमती राधिका गुप्ते केतकर या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या होत्या, त्यांना फक्त सहा हजार सहाशे तेरा मतं मिळाली आणि नोटा नोटाला चार हजार एकशे चौतीस इतकी मतं मिळाली. म्हणजे यांना एकूण शहाऐंशी हजार म्हणजे खूपच मतं मिळालेली आहे आणि त्यांच्या विरोध सर्व विरोधक जरी एकत्र आले तरी त्यांना तितकी काही मतं मिळालेली नाही. म्हणजे या रवींद्र चव्हाण रवींद्र चव्हाण आमदार यांना यावेळेस तिकीट मिळणं सहज शक्य आहे भाज भारतीय जनता पक्षातर्फे निवडणुकी निवडणुकीसाठी. कारण त्यांच्या विरोधात जी मतं आहेत ती फार कमी प्रमाणामध्ये आहे. म्हणजे एक आणि त्यांचं जवळजवळ श शंभर टक्के तिकीट मिळणं जवळजवळ शक्यता आहे. आता राहिला प्रश्न महत्त्वाचा की या मतदारसंघामध्ये भाजपबरोबर असलेले जे पक्ष आहेत की एक राष्ट्रवादी काँग्रेस आहे आणि शिवसेना, तर हे दोन पक्षाचे कार्यकर्ते किती प्र प्रमाणामध्ये आणि कशा पद्धतीत काम करतात त्यावर मतदाराचं मताधिक्य अवलंबून आहे किंवा मतदाराचा पराभवही त्यामधून अवलंबून आहे. जर समजा यांनी जर कार्य केलेलं नाही ह्या दोन पक्षाच्या लोक कार्यकर्त्यांनी एकत्रितपणे, तर मग सहज पराभवही होऊ शकतो या मतदारसंघामध्ये. तेव्हा येथे एकमेकाचे मानापमान किंवा एक एकमेकाचे रुसवे फुगवे वगैरे गोष्टी जर झाल्या नाही तर या यांची निवडणूकमध्ये निवडून येणे यांना सहज शक्य आहे. आणि यावेळेस जरी हे निवडून आले तरीही एक चांगल्या पद्धतीचं काम ते करू शकतील. आणि हे आमदार रवींद्र दत्तात्रय चव्हाण यांच्या माध्यमातून या डोंबिवली परिसराचा चांगला विकास होईल अशी अपेक्षा बाळगण्यास काही कारण नाही आहे. कारण ते चांगल्या पद्धतीचे कार्यकर्ते आहेत, विविध उपक्रमात त्यांचा सतत सहभाग आहे आणि लोकांच्या प्रश्नाची त्यांना जाण आहे. सबब ते सहज निवडून येऊ शकतील अशी अपेक्षा आहे. तरी आमचं हे net A T M new world channel हे मराठी लोक संपूर्ण जगतात जगात बघत असतात, लाखोच्या संख्येने बघत असतात, महाराष्ट्रात बघत असतात. आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे चॅनलमध्ये संपूर्ण महाराष्ट्राची माहिती देत असतो. तर या चॅनलला एक सबस्क्राईब करा, शेअर करा आणि ह्या डोंबिवली मतदारसंघामध्ये हे जे आमदार आहेत आपले ते परत निवडून येतील का, त्यांना किती मताधिक्य मिळेल किंवा त्यांचा पराभव होईल किंवा कसा पद्धतीचं काय होईल हे आपण या कॉमेंट करून सांगा. म्हणजे आम्हाला त्यामधून बरेचसे काही प्रश्न जे असतील ते सांगायला सोपं जातं. तर या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि या मतदारसंघामधील या आमदाराविषयी स्पष्टपणे कॉमेंट करा, योग्य अयोग्य तुम्हाला जे योग्य वाटेल ते. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कॉमेंट करा.